शाळकरी वयाचा होतो तेव्हाची गोष्ट. देवाच्या पाया पडून देवळातून बाहेर आलो. बाहेरच्या अनेक चपलात एक सुंदर जोड अगदी माझ्या पायाचे माप घेऊन केलेला. त्या चपला पायात घालून सटकायचा मोह झाला, पण तसे करण्याचा मोह दूर सारून मी माझ्या जुन्या चपला घालून घरी आलो आणि देवाचे आभार मानले, मला दिल्याबद्दल ही अशी स्वच्छ चांगली बुद्धी. त्यानंतर अनेक वर्षांनंतरची गोष्ट. नव्या सुंदर चपला घालून गेलो होतो देवळात. देवाच्या पाया पडून मी बाहेर आलो तेव्हा माझ्या नव्या चपलांचा जोड कुठे दिसेना. जुन्या चपला ठेवून कोणी माझ्या नव्या चपला घालून सटकलेला. मला आठवण झाली माझ्या लहानपणची. चपला न चोरण्याची स्वच्छ चांगली बुद्धी मला जर दिली होती देवानी, तर मग माझ्या चपला चोरण्याची बुद्धी कोणी दिली? पुन्हा गेलो देवळात आणि मूर्तीकडे पाहिलं. पाहतो तर काय, देवाने आपल्या पायात चपलाच घातल्या नव्हत्या हो.